आता मराठा समाजासंदर्भातली एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर येते. मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्यांबाबतचा अध्यादेश काढल्यास मुंबईमध्ये जाम करू असं असा इशारा ओबीसी नेते laxman hake यांनी दिला. तर एका बाजूला जरांगेंनी दिलेल्या शब्दानुसार मुख्यमंत्र्यांना अध्यादेश काढण्यासंदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागणार आहे. तर दुसरीकडे हाकेंनी मुंबई जाम करण्याचा इशारा दिलाय, त्यामुळे आता सरकार मोठ्या पेचात सापडलंय. सध्या आपण पाहतोय मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद महाराष्ट्रामध्ये चांगलाच पेटलेला आहे आणि या दोघांमध्ये सध्या सरकार अडकलेलं आहे. काय नेमका निर्णय सरकार घेतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
आमचं मुख्यमंत्री महोदयांना सांगणं आहे की तुम्ही बारा करोड जनतेचे मुख्यमंत्री आहात, आम्हीही साठ टक्के लोकांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि तुम्ही या सगळ्या जातींचा कैवार घ्यावा आणि सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढू नये. जर हा अध्यादेश काढला तरी आम्ही मुंबईला येऊ आणि मुंबई जाम करू.